नुसतो मेकअप करता आणि आम्ही अशी तोंडा घेऊन फिरतो. आमच्या तोंडाक नाही पावडर. अरे कसं
जिंका होता, जिंकाचा होता.
आणि आता फायनली तो दिवस आलाय आणि मी खूप दिवसांनी निघाले, म्हणजे जवळपास नव्वद दिवसांनी मी जाते. अक्षरशः शंभर दिवसांचा प्रवासच झाला. तर मंडळी मी फायनली घरी चालले. बिग बॉस नंतर पहिल्यांदा गावी चालले. आता जेवायला थांबले, खूप भूक लागली आहे, पण घरचं जेवण पाहिजे यार.
बाहेर बाजूला काढतो.
चांगलं आहे का सांगा ते मला.
निशाची परीक्षा मी घेऊ.
चांगलं आहे. मी जे व्लॉग बनवते त्या व्लॉगची वाट कशी लावायची हे ह्याला चांगलं जमतं, कारण त्याला व्लॉगमध्ये यायचं नसतं.
एक फ्लोच नव्हता. म्हणजे लिरिक्स ठीक आहे चल, पण एक म्युझिकला फ्लो असणं गरजेचं आहे ना. म्युझिकला फ्लोच नव्हता. जिंगल कशी असली पाहिजे.
बरोबर, चुकलं आमचं, चुकलं. तुला बिग बॉस मध्ये घेतलं पाहिजे होतं, म्हणजे तू छान बनवलं असतंस है ना.
जिंगल बनवण्यासाठी बिग बॉस मध्ये जाणं इतकं मी हे नाही.
तर मी असं म्हणत होते की आता गाणं गायची पण माझी सोय राहिलेली नाहीये, कारण तू मला मग सांगतो स्केलमध्ये गा, आणि जे मला आयुष्यात जमणार नाही.
अरे म्युझिक डिरेक्टरची बायको तुला स्केल मध्ये गाता आलंच पाहिजे.
मला माझा काय संबंध?
गाणं आनंद देणारा असावा, पण म्युझिक डिरेक्टरच्या बायकोनी किमान आपल्या पोरांना काय ते आता आले.
हळू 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 एवढं वर्ष जाऊ देत, पण ते बाई अशी आली ती. हा बोल, काय म्युझिक डिरेक्टरचं काय काय म्हणतोस?
म्युझिक डिरेक्टरच्या बायकोनी किमान गाणं स्केल मध्ये गाणं गरजेचं आहे ना.
हम्म हो का, गाते.
म्हणजे एक लाईन वेगळ्या स्केलमध्ये, दुसरी लाईन वेगळ्या स्केलमध्ये, किमान एवढा तरी नको करू.
आमका आमच्या बाथरूमात गाऊन देत ना
म्हणजे माझ्या माझ्या पुढच्या पिढीला, माझी पुढची पिढी सुरक्षित आहे असं मला वाटेल ना म्युझिकली. नाहीतर बरोबर बोलते
म्युझिकली. कस कस कसं बोल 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 कसं.
अंकिता, बरोबर बोलते.
हा
निक्कीचं आपण खच्चीकरण करणं गरजेचं आहे, अभिजित नाही.
खच्चीकरण करूया आपण आता. आता गप गाडी चालव आणि लवकर मला घरी पोहोचव. सर कॉपीराईट लागतो आम्हाला, असं गाणी बिणी म्हणू नको आमच्या ब्लॉग मध्ये यार. हा फायनली पोहोचतोय आपण. भारी वाटतंय मला. सिनेमॅटिक शॉर्ट्स घेते मी, सिनेमॅटिक्स मस्त वाटतंय ना.
सिंधुदुर्ग,
वडापाव खायला कसं खय भेटा तुका वडापाव खावक?
बोला. अगो त्या विठ्ठल मंदिर आहे ना, थंय पण चुलीवरचे वडापाव भेटतात. फेमस असा तो.
खय मग मी खय थांबा आता सांग का?
टोल ना टोल नाक्याकडे थांब, मी येतोय.
टोल नाक्याकडे खायचो तो ओसरगावचो मा.
हो.
हा ठीक आहे चल. आता तळेरात पोचलाय. हा
सरळच पोचलो. ओके.
हा चल. झोप घालवायची निंजा टेक्निक. झोप येते. व्हायचंच तर राहिलंय. सूरजच्या भाषेत सांगतो, व्हायचंच तर राहिलंय. चल व्हायचंच राहिलंय. चालू का मी?
नको.
चल मंदार वडे तळायला बसलाय, चल. हेचो बाई मेकअपच सारणार नाही.
बाप असंच टाकला तुम्ही.
नुसतो मेकअप करता आणि आम्ही अशी तोंडा घेऊन फिरतो.
हम्म.
आमच्या तोंडाक नाही पावडर आणि ह्यो मेकअप करता.
मी पावडर होत.
केदे मोठे जावई आणि केदा काय
केदा म्हणजे काय ग?
केदा म्हणजे केवढं
जाऊन
केदो मोठो जावई असते. मंदार थांबलाय तिथे, वडे तळायला बसलाय आणि हा माणूस तिथे झोप घालतोय तोंडावर पाणी मारून.
झोप घालवतोय.
आणि आता आम्ही जाणार आणि मस्त वडे खाणार आणि मी मंदारला भेटणार. मंदारने बिचाराने खूप मेहनत घेतली होती, खूप सारे वोट्स त्याने माझ्यासाठी आणले होते आणि एकटाच तो आणि त्याची बायको यांनी इनिशिएटिव्ह घेतला आणि त्यांनी सगळं ते चालू केलं. त्याला तर मी काहीच सांगितलं नव्हतं मी बिग बॉस मध्ये जाते, असं कर तसं कर, त्याच्यामुळे तो चिडलाय. तर आता जाऊन आपण त्याला पहिला भेटूया. तरी इथून आता असं चालत जाताना मला मंदार सारखं वाटलं, माहित नाही.
कुठं?
बघ होय बाबा, कसा मग फोन घेऊन थांबलाय, मग कसा कसा मग फोन घेऊन थांबलाय. आमच्याकडे पण मोबाईल असा.
स्वागत असा तुमचा. हे आहेत लावता.
स्वागत आहे खय जाऊचा. जेव्हा मी बिग बॉसच्या घरात होते, या दोघांनी नवरा बायकोंनी मिळून माझ्यासाठी वोटसाठी एवढे कष्ट घेतलेत. उन्हातान्हात ही दोघं फिरली आहेत आणि ते सगळं मी बाहेर येऊन बघितलंय, आईने मला सांगितलंय. त्यामुळे या दोघांचे माझ्यावरती अनंत उपकार आहेत. हे कुठे काय मला माहित पण नाही. ते गावात चुलीवरचे वडापाव खायला चालले.
काहीतरी असेल का?
चांगलं असेल म्हणजे धूरबीर दिसता. अरे कसं
जिंका भाव होता, जिंक जिंकाचा होता.
काय नाही तरी आम आमच्यासाठी जिंकले.
जिंकलंय तुम्ही, इतक्या केलात मेला नको बाय.
हा. थांबा चिरडशीत ते का.
चिरडतलंय ना मेल्या, कितक्या केलात तुम्ही बघलंय मी बाहेर इल्यानंतर इतक्या महिन्यात सगळं काय काय केलं तर शिकलं
शिकली ना मालवणी,
जीजू.
पाय माझे पाड
हा
थोडी थोडी शिकली.
काय आला? शिकला आता, सगळा शिकला, मासे बनवता, सगळा शिकवता.
तू शिकवतलं ये.
काय बोलतो?
एकदम मस्त.
फर्स्ट टाइम भेटलो साडेबारा पर्यंत
हो.
बघताय आता खाऊन मग तुका गाळी घालते मी.
नाही चांगले असतात.
तुमचा मोबाईल काही सुटत नाही ना पण?
सवय करून घे.
तू पण डेली व्लॉगिंग करतोस ना?
होणार सवय मला पण झाली ना.
डेली म्हणजे घरात बाहेर पडलं की एका पण एका पण चालू करू लावलंय.
ती बघ
होणार सवय मला पण झाली.
कशाक माहिती हा? एका बोलासाठी बोलासाठी बोलावर
माझं पण चालू केलं.
खूप बोलता पण आता बऱ्यापैकी बोलता.
दहा झाला मॉनिटाईज झालो हा.
काय मॉनिटाईज झाला बोला काही लागला. चल प्लॅन कर लवकर.
जरा भाऊ भाऊचो धक्को चालवतो आता, त्याच्यामुळे मी केस वाढवलं.
हा केस वाढवतोय हा.
वाढव वाढव, चल बाय.
चला हो.
तर ही फक्त एक धावती भेट होती, कारण हायवेलाच हायवेपासून जवळच तो राहतो आणि मी असं विचार केला की त्यांनी एवढं माझ्यासाठी केलंय की त्याला हाय हॅलो करूनच पुढे घरी येणं माझ्यासाठी योग्य होतं. आणि आता मी सगळ्यात पहिलं जाणार आहे माझ्या शॉपवरती आणि त्यानंतर मी जाणार आहे घरी. सो तीन इम्पॉर्टंट गोष्टी मी केल्यात. सगळ्यात पहिलं मी मंदारला भेटले. आता मी मालवण मार्केटमध्ये माझं जे सिंधुद्योगचं शॉप आहे, कोकणी प्रोडक्ट्स जिथे मिळतात, जो माझा ब्रँड आहे, तिथे पहिलं जाते. गाडी तर काढतोस का तोपर्यंत?
हा.
बॅग आहे. हा ते जा ना जरा त्याच्यासोबत. हा दिवाळी हॅम्पर्सची पॅकिंग चालू आहे. आवडलं तुका? नक्की आवडला मा?
निकी विचारलं असतं आवडला.
काय विचारलेलं आहे?
घागऱ्यात इतके जण रवतो
तर माका बाहेर इल्यानंतर कळला की लोकांका तर आवडला.
तर आवडला खरा.
या माका बाहेर इल्यानंतर कळला. चला मी जाते घराकडे, भेटतोय तुमका परवा.
ओके.
परवा नाही, उद्या संध्याकाळी. Bye bye. Bye bye.
परवा उद्या.
जवळ कुठे आहे? तीन किलोमीटर, चार किलोमीटर, चार पाच किलोमीटर वगैरे.
आपल्या घरापासून जवळ आहे ना आता.
हो. वालावलकर, वालावलकर, कशात?
आली लक्ष्मी आली
सत्तर दिवसांनी आले मी, सत्तर दिवसांनी आले, ऐंशी ऐंशी दिवसांनी आले.
का ऐंशी दिवस झाले. ऐंशी आणि त्याच्या मागचे पण दहा नव्वद झाले.
माझं काढलात कशाला सगळं?
पावसाने सगळं म्हणजे बुडती गेली.
महाराष्ट्राची दृष्ट लागली सप्तती सुरळीत राहून दे, पोरग्या माझा सडसडीत राहून दे.
विसरला तो, विसरला.
परत असे नको ते निर्णय घेऊ नको आणि आम्हाला बिग बॉस नको.
आम्हाला बिग बॉस नको, झालं संपलं बिग. हॅलो, कशी आहे सोनू? कशी आहे? कशी आहे?
त्यात त्याचा हात बघ.
Hello hello hello. काय काय
फाटके कपडे दिले काय?
अजून पैसे नाही पाठवले बिग बॉसने.
नाही ना, म्हणून अशी अवस्था. तर फायनली मी घरी आले आणि पुढचे पाच सहा दिवस मी घरी असणार आहे. तर हे व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतीलच. आणि जसं मी सांगितलं की हा निर्णय माझा होता, परत एकदा स्वतःला टॉर्चर करून घेण्याचा, आणि तो माझ्या घरच्यांना फारसा आवडला नाही. पण ठीक आहे, त्रास झाला पण मी खूप काही शिकले. आणि आता माझ्या आईची अशी इच्छा आहे की मी खूप खुश राहावं, आनंदी राहावं, आणि आता ते राहीनच ना, होईल आता सगळं नीट, सगळं छान होईल. आपण भेटूया उद्या रात्री नऊ वाजता.